नमस्कार, दंडवत प्रणाम. सुगरणीचा खोपा या आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजचा व्लॉग आहे आपल्याला ट्रिपचा, गावाला जाण्याचा. आज आपल्याला रेसिपी नाही, हा असा वेगळा व्लॉग येणार आहे. आणि आज आम्ही सगळे गावाला निघालो. आनंदी, आराध्य, मी, काका आणि माझी मोठी ताई. मोठी ताई माझी तुम्हाला माहीतच आहे, हायस्कूल टीचर आहे. ती रोज मोठ्या गाडीने शाळेत जाते. पण तिला आज वाटलं की आई पप्पा एकाच ठिकाणी असतात, ते कंटाळले असतील आणि मुलांची पण ट्रिप होईल, म्हणून ती आम्हाला आज गावाला घेऊन गेली. आणि माझी मोठी ताई आहे ना, स्वतःच ड्रायव्हिंग करते आणि खूप सुंदर अशी गाडी चालवते. म्हणून तिने आज आग्रह केला की चला काका काकूला पण भेटून येऊ आणि आपण फिरूनही, चला तुम्ही एकाच ठिकाणी आहात कधीचे म्हणून. मग ती आम्हाला घेऊन गेली. आणि एरवी ती नाहीतर शनिवार रविवार असला की तिच्या गावाकडे जाते. तिच्या गावाकडे म्हणजे तिथे जिथं तिचा उद्योग व्यवसाय आहे तिकडे जाते आणि शाळाही करते माझी ताई. आता तिला गाडी चालवायचा चांगलाच अनुभव आला आहे. ती रोजच शाळेत जाते मोठ्या गाडीवर, म्हणून आम्ही पण चाललो तिच्यासोबत. आणि हे सर्कल आहे बरं का आमचं, आमच्याकडे गावाकडे जाण्याचं किंवा गावात जाण्याचं असं मध्येच मोठं असं महाराणा प्रताप म्हणून छान असं सर्कल आहे आणि तिथून गाडी पास करते. बघा किती सुंदर अशी गाडी पास केली माझ्या ताईने. हे बघा, खूप हुशार आहे. आणि आमचं त्या लहान असतानासुद्धा स्वप्न होतं की आमचे तिघं मुलं चांगले घडावे, खूप आमच्यापेक्षा पुढे असे घडावे, तर ते खरंच घडले आहेत. त्यांनी खूप छान करिअर केलं आहे तिघं मुलांनी, दोघी मुली आणि माझा दादा, सगळ्यांनी छान असं करिअर केलं आहे त्यांच्या बुद्धीच्या जोरावर. आमच्याकडे काही एवढं अर्थजन नव्हतं त्यावेळेला. आणि आता बघा किती छान गाडी चालवते आणि हायवेला आहे. आणि आमचं गाव काही लांब नाही आहे, आमचं गाव फक्त 13 किलोमीटरच आहे. आणि हा बायपास होता, तर पुढे आम्हाला खूप अशा अडचणी यायच्या नेहमी गाडी घेऊन जायला. पण आता त्यांनी असा बोगदा करून घेतला आहे, वरून आहे रोड म्हणून. आणि आता काही आम्हाला अडचण येत नाही, सरळ अशी गाडी लगेच चालली जाते. आता या वर्षाला कसं आहे, पाणी पाऊस चांगला झाला आहे, विहिरींना तळ्यांना पाणी आहे आणि आमच्याकडे धरणही आहे, थोडंफार छोटं आहे पण शेतीला पुरेसा पाणी पुरवठा होतो. त्यामुळे हिरवंगार असं आहे. कोणी मक्का, ज्वारी, बाजरी, गहू असे ज्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे टाकलं आहे शेतामध्ये. आणि अजून हिरवं आहे. आता जानेवारी आहे तरी पण बऱ्यापैकी हिरवं आहे. पुढे जाऊन उन्हाळ्यात जरा भकासच होतं, पण आता चांगलं आहे. आणि हायवेला गाव आहे आमचं.
तर आता चला, ती म्हणते काका काकूला पण भेटून घ्या आणि तुमचं पण जाणं होईल, आपण जाऊ. आज रविवार असल्यामुळे हा व्लॉग आहे ना रविवारचा आहे, जरा उशीर झाला मला टाकायला. हे बघा कशी छान अशी हिरवळ आहे आणि मुलांना तर मज्जाच मज्जा. आनंदीला, आराध्याला, त्यांना पण कधीचे गेले नव्हते ना ते, म्हणून चला. तर मग आता आम्ही आलो आहोत आणि गावाजवळ हे आमचं भावकीचंच घर आहे आणि पुढे आमच्या जेठांचं घर आहे. हे बघा इथे त्यांनी कांद्याची चाळ करून घेतली आहे, मोठीच्या मोठी, आणि इथेच राहायला आहे. आमच्या गावापासून अगदी जवळ आहे, हाकेच्या अंतरावर आहे म्हणून. आणि आता आनंदी बघा तिच्या आजोबांना कशी उतरवते आहे आणि त्यांना गाडी, स्वतःची गाडी असल्यामुळे सोपं झालं येणं जाणं आणि त्यांनाही आनंद झाला. ते तर खूपच खुश होते की आता माझ्या वहिनीला आणि भावाला भेटायला मिळेल मला म्हणून. आणि म्हणून ते लगेचच झाले हो म्हणायला लागले. हे माझे जेठ आहेत मोठे, दोनच भाऊ आहेत माझ्या घरचे आणि माझे जेठ असे. आणि ते इथे त्यांनी सगळंच व्यवस्थित करून घेतलं आहे, मळ्यामध्ये घर बांधून घेतलं आहे सगळं. आणि ताई त्या काकांशी बोलते आहे तिच्या. इथे त्यांनी गुराढोरांसाठी, गुरं तर चरायला गेले आहेत, इथे असं गोठा करून घेतला आहे गुरांसाठी. आणि ही शेती ते चाऱ्यासाठी वापरता नेहमी, गुरांच्या चाऱ्यासाठी. डाळिंबाची बाग आहे पुढे, पण मी तुम्हाला दाखवायला विसरली, तो व्हिडिओ काही घेतला आणि शूट केला नाही मुलांनी. आराध्याने केलेला आहे हा, मी पण केला थोडाफार. आणि ही मुलं आहे ना तिकडनं आले बघा, तिकडे गेले ते मामाच्या शोधासाठी माझ्या पुतण्याच्या. आणि मग त्यांना काही मामा भेटला आणि दुसऱ्या शेतात गेलेला होता, तर आले मग ते परतून. असे मुलं आहेत आमचे आणि मज्जा करत आहेत ते शेतामध्ये. इथं बोर वेचत आहेत. आणि ही पण जमीन आहे ना आमची, हा पा माझा पुतण्या शेतातनं आला तिकडच्या. ही पण जमीन आमची आहे ना, ही मिनी हायवेला आहे. इथे खेड्याकडे जातो हा रस्ता आणि हे पण रोडावरच आहे आमचं घर, रोडाच्याच कडेला आहे बिलकुल. ही आपली गाडी, ही इथे वडाचं झाड आहे ना, तिथं सावली होती, तिथे लावली होती. मला पण बोरं दिले पोरांनी, पण आंबट होते थोडे. आणि हे काका इथे कॉटवर बसत आहे. हे घर आहे माझ्या जेठांचं, त्यांना पण खूप आनंद झाला आम्ही आलो म्हणून. आणि ही आहे ना, ही आमची स्वतःची जमीन आहे. ही पण ही मुंबई हायवेला आहे. इथे आम्ही भरपूर उद्योग केला आहे. इथे आम्ही मशरूम केलं, वीटभट्टी केली, पोल्ट्री केली. इथे खूप काही पैसा अडकवला आम्ही त्यावेळेला. पण काकांना ब्रेन हमरेज झाल्यापासून ते सगळं असं पडीत पडलं आहे आमचं. आणि आता आम्ही त्याच्यावरच चर्चा करत होतो की शेजाऱ्यांनी आम्हाला न विचारतानाच घास पेरला आहे आमच्या शेतात. आमच्या शेताच्या जे काही बांधावरच पपया बिपयांचे झाडं पण लावले आहेत. आता आमचं इथं कोणी बघायला नाही. माझा दादा युरोपमध्ये राहतो म्हणून कोणीच नाही बघायला. आम्ही करू शकत नाही शेती, जाऊ शकत नाही शेतामध्ये. हे शेजाऱ्यांचं शेत आहे हिरवं म्हणून, आणि हे पडीत जे आहे ना ते आमचं आहे, पण शेती आमची हायवेला आहे. हे एक मनाचा समाधान वाटणारी गोष्ट आहे मनाला.
बस एवढंच. हे सगळं आम्ही त्यावेळेला खूप काही खर्च केला आहे इथे. हे बघा, आमच्या शेताचं जे पपया लावलेल्या आहेत या, ते जे सागाचे झाडं आहेत ना तिथपर्यंत आमची बाँड्री आहे. पण त्याला आता काहीच उपयोग नाही, आमचं कोणीच बघायला नाही, कोणी शेतातही जात नाही त्यामुळे. आणि त्यांनी न विचारताना तिथे गवत, गुरं ढोरं चारणं किंवा गुराढोरांना चारा ठेवणं, पावसाळ्यात इथे थोडंफार असं आडोशाला करून माणसांना मजुरांना ठेवणं, हे असे उद्योग त्यांचं चाललंच आहे आणि आमचेच आहे, आमची भावकी आहे इथेसुद्धा. पण आता काय करावं, आता परमेश्वराच्या मर्जीनुसार वागावं लागतं माणसाला. काका घरात पडले, आमच्याकडे ट्रॅक्टर होतं, भरपूर साधने होते, पण काका घरात पडल्यामुळे ते काही कामाचे नव्हते म्हणून आम्ही विकून दिलं आहे. हे बघा, इथे असं थोडंफार आडोसा करून आणि इथे गुरांचा चारा ठेवतात ते आणि त्यांच्या शेतात न अडकवता जागा इथे आमच्याकडे ठेवतात. तरी आम्ही म्हणतो जाऊ दे चला, आपलं कोणी बघायलाच नाही तर मग त्याला विलाज नाही. आणि हायवेला जमीन असल्यामुळे चला आपण पण समाधान मानून घेतो. इथे साग लावून ठेवला होता थोडाफार, पण तो गुरांनी पावसाळ्यात चरताना म्हणून तुडवला आहे फार पायाने, म्हणून थोडेफारच झाडं आहेत, पण जे आहेत ते चांगल्या स्थितीत आहेत. आता आम्ही सगळेच गेलो होतो, पण काका काही गाडीच्या खाली उतरले नाही. त्यांना खूप नाराजी वाटली हे बघून. त्यांच्या हाताचं सगळं काही होतं, पण ते आता पडझड झालं आहे. कोणी काही कोणी काही घेऊन गेलं आहे, काहीच ठेवलं नाही लोकांनी, आमचं कोणी पाहायलाच नाही म्हणून. तर असा उपयोग करता लोक, कोणी पाहिला नाही का त्या गोष्टींचा. तर ताई पण नाराज झाली पाहून, पण मी म्हटलं जाऊ दे, आता आपण नाही राहत म्हणून काही त्याच्यात नाराज होण्याचा काहीच फायदा नाही आहे. चला मग आम्ही हे पाहून घेतलं आणि आता आपण घराकडे जाऊ असं वाटलं आम्हाला. हे बघा किती आम्ही त्यावेळेला खूप काही पैसा अडकवला होता, भरपूरच व्यवसाय केले ना काकांनी ह्या जमिनीवर. आणि हे आम्ही विकत घेतलेली जमीन आहे स्वतः, खूप काही कष्टाने मुलांना शिकवताना अशी जमीन घेतली आहे आम्ही. पण आपलं पाहायलाच कोणी नाही आता. आता आमचे वय झाल्यामुळे कसं झालं आहे, आजचा आमचीच आम्हाला पडली आहे. हे बघा, खूप पैसा अडकवला आहे, तुम्हाला दिसतच असेल. एवढी मोठी जमीन आम्ही बांधून घेतली होती आणि बाजूला पण मोठीच काही मोठी पोल्ट्री होती, पण ते साहित्य विकून दिलं होतं दादाने. काय करणार आहे मग, लोक घेऊन जायचे म्हणून. अशी आम्ही आजची ट्रिप करून घेतली आणि घराकडे निघालो. बघा, हे वापस निघालो आम्ही. आमचं गाव काही गाव आणि आम्ही जिथे राहतो तालुक्याच्या ठिकाणी जवळजवळ आहे, म्हणून लगेच आलो आम्ही घरी.
सुंदर असं. आणि पोरांनी तर खूपच मजा मजा केली. आमची पण झाली त्यांच्यासोबत, आमचं भेट झाली. माझे जे घराचे मेंबर आहेत, माझी जेठानी, सून, त्यांना मला दाखवण्याची आठवण नाही राहिली. तुम्हाला कधीतरी पुढे गेली ना तर तुम्हाला नक्की नक्की दाखवेल. हे बघा, आणि हिरवळ, इकडनं हिरवळ, तिकडनं हिरवळ, आणि छान वाटतं. शहरात असं पाहायला मिळत नाही. चला, तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की नक्की करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय आणि काळजी घ्या स्वतःची.